गणेश मंदिराच्या रूपाने माथेरानच्या नैसर्गिक सौंदर्यात भर, आमदार महेंद्र थोरवे. अनेक वर्षांपासून माथेरान येथील इंदिरानगर भागातील रहिवाशांना त्यांच्या अद्ययावत श्री गणेश मंदिर हवे होते. त्यासाठी त्यांनी वारंवार पाठपुरावा केला होता. राज्य सरकारच्या माध्यमातून या मंदिराचा जीर्णोद्धार संपन्न होत असून ह्याच गणेश मंदिराच्या रूपाने माथेरानच्या नैसर्गिक सौंदर्यात भर पडली आहे, असे गौरवोद्गार कर्जत विधानसभा मतदारसंघाचे आमदार महेंद्र थोरवे यांनी ह्या मंदिराच्या जीर्णोद्धार सोहळ्याप्रसंगी व्यक्त केले. प्रारंभी गणेश मंदिराच्या नामफलकाचे अनावरण फीत कापून करण्यात आले. माथेरान हे कर्जत तालुक्यातील रमणीय पर्यटन स्थळ असून या स्थळाच्या विकासासाठी मागील पाच वर्षांत जवळपास अठ्ठ्याऐंशी कोटी रुपयांची विकास कामे मार्गी लागली आहेत. तर विशेष म्हणजे या जगप्रसिद्ध पर्यटन स्थळाचा मी आमदार असण्याचा मला सार्थ अभिमान वाटतो. येथे येणाऱ्या पर्यटकांवर इथले जनजीवन अवलंबून असते. त्यासाठी पर्यटक देवो भव ही संकल्पना राबवून जेवढ्या सुविधा उपलब्ध करून देता येतील त्या देण्याचा प्रयत्न केल्यास नक्कीच येथे पर्यटन क्षेत्रात पुढील काळात अधिक गतीने क्रांती घडून येईल, असे आमदार महेंद्र थोरवे यांनी आपले मत व्यक्त केले. त्या प्रसंगी या जीर्णोद्धार सोहळ्यासाठी व्यासपीठावर आमदार महेंद्र थोरवे, शिवसेना शहर प्रमुख चंद्रकांत चौधरी, माजी नगराध्यक्ष मनोज खेडकर, कर्जत तालुका युवा सेना प्रमुख अमर मिसाल, शिवाजी शिंदे, गौरंग वाघेला, निखिल शिंदे, सागर पाटील यांसह महिला पदाधिकारी व शिवसैनिक व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
छत्रपती शिवाजी महाराज यांना विनम्र अभिवादन. हिंदू संस्कृतीनुसार आपण सारेजण गणेशाचे पूजन करून आपण आपल्या शुभ कार्याची सुरुवात करत असतो. आज माथेरानमध्ये इंदिरानगर परिसरातील हे सुंदर असं सामाजिक सभागृह वैशिष्ट्यपूर्ण योजनेतून या सभागृहासाठी जवळजवळ पासष्ट लाख रुपयाचं निधी खासदार साहेब आणि आम्ही मंजूर करून दिलेला होता आणि त्या सामाजिक सभागृहाचं या ठिकाणी लोकार्पण सोहळा या ठिकाणी माझ्या हस्ते संपन्न झालेला आहे.
आपण चालना देतोय तसं राहणाऱ्या प्रत्येक माथेरानकरांना सुद्धा आपल्याला विकासाच्या मूलभूत सुविधा त्या ठिकाणी दिल्या पाहिजेत. फक्त माथेरानचा पर्यटक बघून चालणार नाही, तर राहणारा रहिवासी सुद्धा माझा आहे. तर रहिवाशांनीच मला या मतदारसंघाचा आमदार केलाय. मला आज या ठिकाणी सांगायला अभिमान वाटतोय की दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये याच माथेराननी मला लीड दिलेला होता आणि म्हणून मी आपल्या समोर आमदार म्हणून उभा आहे. मला हे सदैव मला माझ्या पाठीशी राहणार आहे आणि म्हणून माथेरानच्या विकासाला चालना देत असताना मनोजजी, आपण एक साईडला माझ्या साईडला मनोज बसला, एक साईडला चंद्रकांत बसलेला आहे. हे दोन्ही वीर, मगाशी मी शिवसाहेबांना बोललो चालत असताना की हे दोन माझे वीर माझ्या बरोबर माथेरानच्या विकासाला गती देण्यासाठी आपण सारेजण एकत्रपणे येऊया. माथेरानचा विकास खऱ्या अर्थाने आपल्याला विकास करायचा असेल, घाणेरडे राजकारण करणारे बरेच आहेत माथेरानमध्ये, त्यांना बाजूला ठेवा आणि आपण सारेजण विकासाला चालना द्या, कारण चांगला विकास आपल्याला माथेरानचा करायचा आहे. माथेरानच्या प्रत्येक नागरिकाला अभिमान वाटला पाहिजे की अशा पद्धतीचा विकास मी, मी आपल्याला करण्यासाठी मी उत्सुक आहे आणि आपण साऱ्यांनी एकत्रपणे माझ्या बरोबर यावं. एक चांगला विकास भविष्य काळामध्ये या पाच वर्षामध्ये, पुढील पाच वर्षामध्ये माथेरानच्या विकासाला चालना देण्याचं काम आपण या सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी करणार आहोत. आपण साऱ्यांनी सहकार्याची भूमिका या ठिकाणी राहावी. पार्किंग झोनचा प्लॉट आहे तो सुद्धा लवकरात लवकर मनोजजी आपण प्रश्न मार्गी लावून पाथेरा माथेरानच्या येणाऱ्या पर्यटकांसाठी पार्किंग प्लॉट खुला व्हावा हा सुद्धा कॅबिनेटमध्ये तो निर्णय लवकरात लवकर आपण त्या ठिकाणी सीओ साहेब तुमचं सुद्धा प्राधान्य त्या ठिकाणी असलं पाहिजे की हा प्लॉट आपण लवकरात लवकर आपण नगरपालिकेकडे वर्ग करण्यासाठी माझी ती भूमिका आहे. आणि सातत्याने मनोज केळकर, चंदी असेल, हे सगळेजण सातत्याने याचा पाठपुरावा करत आहेत आणि शिवसेनेच्या माध्यमातून हे माझे सगळे शिलेदार माथेरानमध्ये विकास कामं करत असताना सगळ्या समाज घटकांना आपल्याला बरोबर घेऊन जायचं आहे. ही भूमिका आपली प्रत्येकाची त्या ठिकाणी असली पाहिजे. घोडेवाली पण माझेच आहेत, रिक्षावालेही माझेच आहेत, व्यापारीही माझेच आहेत. माझ्या प्रत्येक माथेरानच्या नागरिकाला न्याय देण्याचं काम हे माझं असणार आहे. मी कुटुंब प्रमुख म्हणून माझी ती भूमिका असणार आहे. त्यामुळे आता राजकारण बाजूला ठेवून आपल्याला माथेरानच्या विकासाला गती देण्याचं काम हे आपण एकत्रपणे या ठिकाणी करूया. आज गणेश मूर्तीचं या ठिकाणी प्राणप्रतिष्ठा विकासाला चालना देण्यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून अनेक विकास कामांना आपण या ठिकाणी भरीव निधी देण्याचं काम मागील पाच वर्षापूर्वी आपण सातत्याने करत आलेलो आहे. मला सांगायला अभिमान वाटतोय की जवळजवळ अठ्ठ्याऐंशी कोटी रुपयाचा निधी मागच्या पाच वर्षामध्ये माथेरानच्या विकासासाठी आपण उपलब्ध करून दिलेला होता. अनेक त्यात विविध विकास कामे त्याच्यामध्ये मंजूर करून घेतली, अनेक विकास कामे सुरू केलेली आहेत. क्ले पेवर आपण पाहताय, माथेरानचे असणारे धुळीने असले रस्ते आपण सारेजण त्या ठिकाणी सांगत होते, हे रस्ते बदलले पाहिजेत. या संदर्भात सुद्धा ग्रामस्थांची, व्यापाऱ्यांची, सर्वांचीच मागणी सातत्याने होत होती. तो सुद्धा प्रयत्न आपण त्या ठिकाणी केलेला, परंतु तरी सुद्धा ते पूर्ण झालेलं नाहीये. मॉनिटरिंग कमिटीच्या माध्यमातून सीओ साहेब आपल्याला कलेक्टरांशी चर्चा केलेली आहे की जे जे माथेरानच्या विकासाला ज्या ज्या अडीअडचणी येत आहेत त्या अडीअडचणी आपल्याला मार्ग काढून सोडवल्या पाहिजेत. यासाठी जास्तीत जास्त आपल्याला माथेरानच्या विकासाला चालना देण्याचं काम आपल्याला करायचं आहे.
मी नेहमी सांगत असतो, माथेरान हे जगभरातील असणारं सुंदर असं पर्यटन स्थळ आहे आणि माझी नेहमी भूमिका राहिलेली आहे की या मतदारसंघाचा आमदार म्हणून माझी ओळख जर खरी काय असेल तर माथेरान पर्यटन स्थळ आहे आणि त्या पर्यटन स्थळाचा आमदार महेंद्र थोरवे आहे, हीच माझी ओळख खऱ्या अर्थाने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे. आणि या गोष्टीचा सार्थ अभिमान आम्हाला आहे की माथेरान हे जगभरामध्ये प्रसिद्ध आहे आणि त्या माथेरानमध्ये असणार त्या मतदारसंघातील आमदार म्हणून मी आपल्या समोर उभा आहे. आणि म्हणून माथेरानचा विकास झाला पाहिजे. माथेरान हे जगभरातील पर्यटन स्थळ जे आहे हे जगभरामध्ये प्रसिद्ध झाले पाहिजे. जगभरामध्ये त्या संदर्भात असणारे विविध आपण पर्यटन स्थळ आपले पर्यटक आपल्याकडे आकर्षित झाले पाहिजे.
एकंदरीत वातावरण पूर्णपणे बदलून गेलेलं होतं. मगाशी मी सीओ साहेबांना आमच्या म्हटलं की सभा आतमध्ये मंदिरामध्ये गेल्यानंतर एक पॉझिटिव्ह एनर्जी या मंदिरामध्ये पाहायला मिळाली. हे मंदिर पुरातन आहे. या मंदिराचा इतिहास मनोजजी खेडकरांनी सांगितलं की संत गाडगे बाबा यांच्या पदस्पर्शाने या ठिकाणी ही धर्मशाळा म्हणून ओळखली जायची आणि त्या ठिकाणी आज सामाजिक सभागृहाच्या माध्यमातून एक वास्तू, सुंदर अशी वास्तू उभी राहत असताना या ठिकाणी श्री गणेश मूर्तीची स्थापना केली आणि ती प्राणप्रतिष्ठा सोहळा या ठिकाणी संपन्न होत असताना या इंदिरानगरातील सगळ्या माझ्या रहिवाशांनी घेतलेले परिश्रम, सगळ्या माझ्या सहकाऱ्यांनी घेतलेले परिश्रम, यातून हे सुंदर मंदिर असं माथेरानमध्ये या ठिकाणी उभं राहिलेलं आहे.